मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे एनकुळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. एनकुळची नवीन फाटी म्हणजे यंदा गावकऱ्यांनी मैदान जुनं आहे मित्रांनो, परंतु बंदीच्या काळामध्ये बंदीनंतर हे मैदान बंद होतं, परंतु पुन्हा एकदा गावकऱ्यांनी मनावर घेतलं आणि यंदा सुंदर असं आयोजन नियोजन व्हिडिओच्या आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे. आपण पुढे पाहाल, रोलिंग वगैरे चालू आहे. आणि फाटीचं म्हणाल तर फाटी आपल्याला दिसते एकदम व्यवस्थित माती वगैरे टाकून आतामध्ये 14-15 फुटाचं अंतर आहे. आता ट्रॅक्टर, JCB, roller वगैरे चालू आहेत, मुलाखत चालू आहे आपली, त्यामुळे थांबवलेली ती यंत्रणा सगळी. एकंदरीत जाणून घेऊ, यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ आहे तिथं आपल्यासोबत एनकुळकर, कनसेवाडीकर, त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, पहिल्यांदा सांगा, मैदान हे पहिलं चालू होतं परंतु मध्यंतरीचा काळ बंद झालं. किती वर्षाची तरी साधारणतः परंपरा असेल?
आमच्या भैरवनाथ यात्रेची परंपरा ही फार 3 पिढ्यापासून सुरू आहे. आणि भैरवनाथ यात्रेच्या याच्यामध्ये पहिल्या दिवशी रथाचा प्रोग्राम, दुसऱ्या दिवशी कुस्त्या आणि तिसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यती ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. परंतु मध्यंतरी बैलगाडा शर्यतीवर बंदी असल्या कारणानं सदरचं बैलगाडा शर्यती बंद झालेल्या होत्या. त्या पुन्हा आम्ही सर्व एनकुळ आणि कनशेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा बैलगाड्या शर्यतीची यावर्षीपासून सुरुवात करत आहे.
बरं, काय सांगाल, नवीन फाटी तयार केली, रान कसं आहे पळायला?
या ठिकाणी नवीन फाटी आता एक 15 ते 3 आठवडे झालं नवीन फाटीचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी एकदम मुरमाचं रान होतं, त्याच्यावरती रोलिंग वगैरे टाकून माती भरून रोलिंग करून फाटी एक नंबर केलेले आहे.
नक्कीच मित्रांनो, रान चांगलं गेलं, आता काम चालू आहे सध्या आणि आपल्याला एक येत्या 2 दिवसामध्ये पूर्ण फाटी सुद्धा तयार होईल. त्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ या ठिकाणी टाकला जाईल पूर्ण फाटीचा.
आता काम चालू आहे, यंत्रणा सगळी जेसीबी या बाजूला बघू शकता, जेसीबी ट्रॅक्टर आहेत, रोलिंग चालू आहे आणि खालच्या बाजूला बरीच यंत्रणा चालू आहे. चांगलं मैदान केलं. सांगाल, आता बऱ्याच वर्षानंतर मैदान घेतलेलं आहे, आता नवीन रान तयार केले आणि पहिलंच पर्व, काय सांगाल?
खरं तर खूप वर्षानंतर आज गावामध्ये मैदान होत आहे. गेल्या कित्येक वर्षाची, जसं सांगितलं आमच्या सहकाऱ्यांनी की मैदानाची परंपरा आहे, शर्यती होत होत्या, पण मध्ये बंदीच्या काळामध्ये आम्हाला स्पर्धा घेता आल्या नाही, त्यामुळे गाव हळवळ व्यक्त करत होतं. आता नव्यानं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासनाने परवानगी दिल्यामुळे हे परत मैदान होत आहे. आणि जसा प्रतिसाद एक गाव एक यात्राला या गावकऱ्यांनी दिला आणि सगळ्या गावातून आणि सगळ्या तालुक्यातून ज्या पद्धतीने कौतुक केलं गेलं या एनकुळ गावचं, त्याच पद्धतीनं या मैदानालाही तसाच प्रतिसाद नक्की मिळेल. कारण जेवढ्या चौकशी आणि जेवढ्या लोकांनी आमच्याशी संपर्क केला तर निश्चित हे मोठं मैदान होईल. आणि जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आता ही मोठी परंपरा आहे, त्याच पद्धतीचं मोठं मैदान येणाऱ्या काळामध्ये नक्की गाजवलं जाईल या निमित्तानं.
नक्कीच. साहेब, काय सांगाल, मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
अगदी रितसर म्हणजे काय, त्यासाठी आमच्याकडे तज्ज्ञ व्यक्तीची आम्ही या ठिकाणी सहाय्यता घेतलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी एक्सपर्ट आहेत. युट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक निर्णय आम्ही आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून निर्णय घेतला जाईल आणि सगळ्यांनी खात्री बाळगावी की हे मैदान अतिशय पारदर्शक आणि कोणाला तक्रारीला वाव राहणार नाही, याच पद्धतीनं आमच्याकडून सगळ्या पंच कमिटी आणि यात्रा कमिटीकडून केलं जाईल हे नक्की.
नक्कीच. बरं, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे का?
100% आपण अखिल भारतीय bailgada sharyat जी आहे आणि संघटना जी आहे त्याच पद्धतीनं आणि त्याच नियमानुसार आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये कसलाही बदल होणार नाही याची आम्ही आपल्याला देतो.
सागर, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील मैदान संदर्भात?
मैदान रितसर पारदर्शक होईल, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल. एक 950 फुटाचा उराटीच्या रानाचा पल्ला आहे.
बर, रानाला काय अडचण, खाडा वगैरे काय असलं?
काय नाही, काय नाही, रोलिंग माती टाकून सगळं काम चालू आहे.
बरं, गाडी सागर कमी जास्त आली, आपली जेवढी रीतसर बक्षीस दिले आहेत पॅम्पलेटवर, बॅनरवर, तेवढे सगळे दिले जाणार का?
त्याच्यावरचा एक रुपया सुद्धा कोणाला कमी दिला जाणार नाही.
बरं, मैदान नावासाठी गावच्या का पैसे कमवाय?
यात्रेचं मैदान आहे, कितीही गाड्या आल्या तरी मैदान होणार आणि जे बक्षीस आहे ते सगळ्याला भेटणार.
नक्कीच. आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
एक तारखेच्या पासून चालू झाली या. 8 तारखेला संध्याकाळी एक 6-7 वाजेपर्यंत चालू आहे आणि ह्या चॅनलच्या मार्फत संध्याकाळी लॉस काढले जाते.
8 तारखेला संध्याकाळी 100%.
संध्याकाळी. 100% निघणार.
बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, मौजे एनकुळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 9 ऑक्टोबरला ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. जे बैलगाडी मालक एनकुळ मैदानासाठी येणार आहेत त्या सर्व बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ एनकुळ कनसेवाडीकरांना सहकार्य करायचे.
कारण लॉट आदल्या दिवशी जाहीर होणार आहेत आणि बऱ्याच वर्षाची परंपरा असलेलं मैदान आहे. परंतु आता मध्यंतरी बंदीनंतर पुन्हा एकदा गावकऱ्यांनी मनावर घेतलं आणि सुंदर असं आयोजन नियोजन केलंय. जवळजवळ मैदानाला मला वाटतं एक 2-3 लाख रुपये खर्च केलेला आहे.
हो.
कारण मी ज्यावेळेस आलेलो इथं जागा बघाय त्यावेळेस वगळी वगैरे असं म्हणजे रान बघण्यासारखं नव्हतं, म्हणजे कोणी म्हणलं नसतं की इथं मैदान होईल. परंतु गावकऱ्यांनी सुंदर असं आता फाटे गेले आहेत, काम चालू आहे आणि फाटीचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पूर्ण रोलिंग वगैरे झाल्यानंतर दाखवला जाईल. परंतु बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा. आणि त्यांनी जर सांगितलं की गावाला कसं आता परंपरा आहे आणि यात्रेचं मैदान आहे, तर साहेबांनी सांगितलं पहिल्यांदा, सागरनं सांगितलं की कुठल्याही प्रकारे ओळख बसेल नसणार आहे, जे रितसर नियमान आहे तेच या ठिकाणी मैदान संपन्न होईल आणि लॉट आदल्या दिवशी असणार आहेत. गाडी कमी जास्त आली तरी त्यांना काय असं नाही की बाबा गाडी कमी आली आम्हाला, तसं काय नाही. गाव खंबीर आहे कारण एनकुळ गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे पहिल्यापासून, त्यामुळं गावचा इतिहास चांगला आहे आणि गावचा एकोप आहे. त्यामुळे मैदानात कुठल्याही प्रकारे बक्षीस कमी दिलं जाणार नाही. फक्त बैलगाडी मालकांनी लवकर नोंद करून सहकार्य करायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, बक्षीस रूपरेषा कशी आपली?
भैरवनाथ बगाड यात्रेच्या निमित्तानं वर्ष पहिलं आपलं आहे, पर्व पहिलं, त्यासाठी एकूण बैलगाड्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी एकूण 7 बक्षिसं दिलेली आहेत आणि प्रत्येक बक्षिसाला मानाच्या ढाली आहेत. प्रथम क्रमांकासाठी 1,00,001 रुपया, द्वितीय क्रमांक 71,000 रुपये, तृतीय 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 31,001 रुपया, पाचवा क्रमांक 21,001, सहावा क्रमांक 15,001 आणि सातवा क्रमांक 10,001 अशी 7 क्रमांकाची बक्षीस असणार आहेत. तरी तमाम बैलगाडा मालकांना आणि संघटना प्रेमींना गावच्या वतीनं आणि आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं आम्ही विनंती करणार आहे की हे भव्य दिव्य असं मैदान होणार आहे, तरी सर्वांनी मोठ्या प्रमाणात गाड्या घेऊन इथं यायचं आहे आणि प्रत्येकाचा सन्मान केला जाणार आहे, नियमानुसार मैदान होणार आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
बरं, दुसरी गोष्ट, आजूबाजूला कुठं धोकादायक विहीर, आड, खड्डा कुठं असं काय?
एकदम प्लेन मैदान आहे, बाजूला कोणताही धोका नसणार आहे. एकदम असं पटांगणाला मैदान असल्यामुळं आणि सगळ्या तरुणांनी पुढाकार घेऊन एक नंबरचं मैदान केलंय, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
नक्कीच.
आणि सगळ्या गोष्टींसाठी यात्रा कमिटी तत्पर आहे आणि गावकऱ्यांचा एकदम पूर्ण सहभाग आहे, त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही.
नक्कीच. आणि बैलगाडी मालक मित्रांनो, मी म्हणजे मला जेवढ्या काय अडचणी वाटलेल्या आहेत, म्हणजे कुठं कुठं काय करायचे सगळे या ठिकाणी कमिटीला सांगितलेलं आहे. कमिटी त्याची पूर्णपणे व्यवस्थित एकदम करून घेणार आहे, कुठल्याही प्रकारे अडचण नसणार आहे. आणि ज्या नंतर ना रान तयार झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ वगैरे टाकला जाईल. आता रोलिंग चालू आहे, लेवल काढायचं चालू आहे, कुठं कुठं वर खाली झालेलं आहे. आता रान तयार करायचं म्हटलं तुम्हाला माहिती आहे थोडंफार उन्नीस बीस होत असतं, परंतु एक लेवल रान होणार आहे, कसल्या प्रकारे अडचण नाही रानाला.
जिथं जिथं काय तांत्रिक अडचणी वाटल्या तिथं सांगितलं, कमिटीनं सांगितलं गावकऱ्यांनी की त्या आम्ही एकदम क्लिअर करू. कुठल्याही बैल मालकांना, बैलांना इजा इथं त्रास होणार नाही याची पूर्णपणे दखल घेतलेली आहे. तर माझी जात जाता पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती आहे, येत्या 9 ऑक्टोबरला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या एनकुळचं जी परंपरा चालू केली आहे पुन्हा एकदा एनकुळकरांनी, त्या मैदानाची शोभा वाढवा. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. तर बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे. लॉट आदल्या दिवशी 8 तारखेला या ठिकाणी जाहीर केले जातील. कुठल्याही प्रकारे मैदानात नोंद नसणार आहे. मैदान संघटनेच्या नियमानुसार आहे. सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करणार, लवकरात लवकर नोंद करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगले, नावानं चांगले.